नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आकारिक चाचणी क्रमांक 2 इयत्ता 8वी विषय मराठी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 15 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. गुण 2. 1. लहानपणी लेखकांना आई कोणते कपडे घालायची? उत्तर, लहानपणी लेखकांना आई सहसा जुने, फाटलेले आणि मळके कपडे घालायचे. 2. लेखकाची कोणती कथा रशियन लोकांना आवडली होती? उत्तर, लेखकाची गोष्ट सांगण्यासाठी लकब कथा रशियन लोकांना आवडली होती. ब. रिकाम्या जागा भरा. गुण 2. टिंबटिंब चटणी उजून पगा वाढली. टिंबटिंब गरिबांची घ्या गोड करुनी तुम्ही. चटणी भाकरी दुसरीचं उत्तर आहे. पहिल्याचं उत्तर तुम्ही पुस्तकामध्ये शोधून लिहा. यानंतर प्रश्न क्रमांक 2 अ, खालील प्रश्नांची उत्तरे 2 ते 3 वाक्यात लिहायचे आहेत. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1. कारभारामुळे कारभारणीविषयीचा मोठेपणा कसा व्यक्त केला आहे? उत्तर, कारभारामुळे कारभारणीविषयीचा मोठेपणा तिच्या कारभारातील कौशल्याने, नेतृत्वाने आणि व्यवस्थापनाने व्यक्त केला आहे. यानंतर दुसरा प्रश्न पहा. लेखक गोष्ट सांगत असताना वर्गामध्ये हशाचा कल्लोळ का उठला? उत्तर, लेखक गोष्ट सांगत असताना त्यांनी वर्गातील एका मुलाच्या डोक्यावर टपली मारली, ज्यामुळे वर्गात हशाचा कल्लोळ उठला. ब प्रश्न, वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. गुण 3. 1. टिकाव लागणे, टिकून राहणे. या ठिकाणी परिस्थितीत चांगल्या विचारांचा टिकाव लागणे आवश्यक आहे. हशा पिकणे, खूप हसू येणे. शिक्षकांचा विनोद ऐकून वर्गात हशा पिकला. पुढील प्रश्न क, समानार्थी शब्द लिहा. गुण 2. पहिला शब्द पहा. भय. उत्तर भीती. शाळा, विद्यालय. ड प्रश्न, संधी करा. गुण 2. अंत प्लस करण, अंतकरण. यानंतर दुसरा शब्द पहा कोणता दिलेला आहे तो. सु प्लस आगत, स्वागत. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये द्वितीय घटक चाचणी किंवा आकारिक चाचणी क्रमांक 2 2025-26 या ऑप्शनमध्ये सर्व पेपर उपलब्ध आहेत, त्यांचा सराव नक्की करा.